लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, काल ज्या ज्या बहिणींना पैसे आलेले आहेत आणि अजून बाकीच्या बहिणींना कधीपर्यंत पैसे येणार आहेत तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, तातडीच्या सूचना जाहीर करण्यात आलेल्या आहेत लाडकी बहीण योजनेसंदर्भात. अतिशय महत्त्वाची माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, तर आता सांगतो तुम्हाला, पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा असे एकूण 3 टप्पे झाले. पण तिसऱ्या टप्प्यामध्ये या खूप जो तिसरा टप्पा आहे हा खूप लांबणीवर गेला, कारण की या टप्प्यामध्ये बहुतेक महिलांना पैसे जे आहेत ते भरपूर वाट पाहावी लागली. कारण की भरपूर आतापर्यंत बघा, त्यांना आतापर्यंत 1.5 कोटीच्या वरती महिलांना ते पैसे दिलेले आहेत, परंतु त्यांचं 2 कोटी महिलांना पैसे द्यायचं अजून टार्गेट बाकी आहे. तर बघा, तर ज्या ज्या बहिणींना पैसे आलेले आहेत आणि बाकीच्यांना कधी येणार आहेत तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशाच योजनांसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघू शकता तुम्ही आता बघा, जुलै आणि ऑगस्ट या आणि सप्टेंबर अशा 3 महिन्याचे बहुतेक महिन्यात 4,500 रुपये जमा झालेले आहेत खात्यामध्ये. कारण आता पहिले यांना का देण्यात आलं आहे बघा, कारण पहिले यांनी फॉर्म भरलेला होता आणि यांना अजून 1 रुपया पण मिळालेला नव्हता आणि त्यामुळे या बहिणींना 4,500 रुपये डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये हे जमा झालेले आहे. तर आता बाकीच्या बहिणींना कधीपर्यंत येणार आहेत पैसे बघा. तर आता शासनाने तारीख जाहीर केलेली आहे 28, 29, 30 सप्टेंबर. तर सप्टेंबरमध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे तर सर्व महिलांना बघा 30 सप्टेंबर रोजी तुम्हाला पैसे मिळणार आहेत 1500 रुपये. बघा, 29 सप्टेंबर, 30 सप्टेंबर, 28 सप्टेंबर अशा तारखा दिल्या गेलेल्या आहेत शासनाकडून. त्यामुळे एका कार्यक्रमात आपण बघा, नागपूर इथं कार्यक्रम झाला, बहुतेक ठिकाणी कार्यक्रम झाले, बुलढाणा झाला. तर होम मैदानावर साहेबांनी माहिती दिली की आम्ही अजून लाडक्या बहिणींसाठी चांगली सूचना देत आहोत, चांगल्या तातडीच्या सूचना देत आहोत बघा. आणि ते म्हणजे बहुतेक महिलांचे आता खाते बघा जॉईंट खाते आहे, जॉईंट खाते हे या अकाउंटला चालणार नाही बघा. आणि बहुतेक महिलांनी आपल्या पतीच्या नावाने खाते उघडले आणि त्याच्यावर तसं चालणार आहे. तुमचं सेपरेट खातं जे आहे ते पोस्टामध्ये किंवा इतर जी राष्ट्रीयकृत बँक आहे तिथे तुमचं खातं उघडावं लागणार आहे. आणि तिथे तुमचं खाते उघडल्यानंतर बहुतेक महिलांचे जे जॉईंट खाते आहे त्या जॉईंट खाते आले असल्यामुळे त्यांना पैसे आले नाहीत, तर त्यांनी त्यांच्या पतीच्या नावाने किंवा अजून दुसऱ्या बँकेत खाते असे 3-4 खाते उघडलेले आहेत बघा. त्यामुळे त्यांचं सेपरेट जे खातं आहे ते पोस्ट खातं असो, राष्ट्रीयकृत बँक असो, असे कोणत्याही एका बँकेत तुम्हाला सेपरेट खाते लागणार आहे. आणि बाकीच्या ज्या महिला आहेत त्या महिलांना आता तिसरा टप्पा संदर्भात सूचना देण्यात आली आहे बघा.
तिसरा टप्पा तुम्हाला 1500 रुपयाप्रमाणे मिळणार आहे. आणि बघा पुढे जे आहे आता, तर जे आता सप्टेंबरमध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे तर त्यांचा पुढे बघा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, तर हे तीन पुढे अजून साहेबांनी चांगले सकारात्मक निर्णय घेतले की आम्ही अजून त्याच्यावर प्लॅन त्यांचा चालू आहे मित्र. साहेबांची बैठक चालू आहे की आता दिवाळीमध्ये बहिणींना अजून चांगली एक शुभेच्छा किंवा चांगले त्यांना अजून एक भेट द्यावी. बघा तर लाडक्या बहिणींसाठी साहेब आता नवनवीन आणि चांगले मोठे निर्णय घ्यायला सुरुवात झालेली आहे आणि सर्व बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, काळजी करू नका. आणि एक गोष्ट म्हणजे बघा, ज्या ज्या महिलांचं DBT नसेल, DBT bank खात्याशी DBT नसेल, आधार कार्ड लिंक नसेल, तर त्या त्या महिलांना हे पैसे अजूनपर्यंत आलेले नाही. आणि सर्व महिलांनी आपले बँकेत जाऊन DBT वगैरे, आधार कार्ड आहे का, लिंक आहे का, सर्व व्यवस्थित चेक करून घ्या. मोबाईल नंबर लिंक आहे का खात्याशी, तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सर्व तुम्ही चेक करून घ्या, तरच तुम्हाला आपल्या खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत, नाहीतर तुमचे पैसे अजून आलेले नसतील. तर आता बाकीच्या बहिणी ज्या आहेत त्या असं म्हणत आहे की आम्हाला कधी येणार आहे, बाकीच्यांना तर आले, परंतु बघा आता त्यांनी पैसे यायला 25 तारखेपासून सुरुवात झालेली आहे पैसे यायला. ठीक आहे, तर सर्व बहिणी 25 तारखेपासून हे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. लवकरच ज्या उर्वरित बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण लवकरात लवकर पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे बघा तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपल्या चॅनलवर तुम्हाला ऑथेंटिक अपडेट आणि जी नवीन माहिती येते ती सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. बघा तुम्हाला सेपरेट खाते चालणार आहे, अजून तुम्हाला कोणाच्या पण नावाचे खाते चालणार नाही. तर बँकेत तुमचं राष्ट्रीयकृत बँकेत कोणत्याही एका बँकेत तुमचे खातं असले पाहिजे आणि तुमचे DBT वगैरे सर्व क्लिअर पाहिजे. अशा सर्व ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी जाहीर तुमच्या क्लिअर पाहिजे तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि बघा आता ज्या ज्या बहिणींनी आता फॉर्म भरलेले आहेत तर त्यांना 4500 रुपये अगोदर मिळालेले आहेत. आता त्यांना जे राहिलेले आहेत त्यांना 1500 रुपये हा टप्पा मिळणार आहे. तर पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा असे एकूण 3 टप्पे आता जाहीर झालेले आहेत शासनाकडून. अजून मोठी जे आहे दिवाळीमध्ये त्यांचा बैठकमध्ये झालेलं आहे आता की आम्ही दिवाळीमध्ये पण अजून चांगला प्लॅन करणार आहोत, लाडक्या बहिणींसाठी अजून चांगली खुशखबर आणणार आहोत. बघा त्यामुळे लाडक्या बहिणींनी बघा साहेबांनी चांगले निर्णय घेतलेले आहेत बहिणींसाठी, अजून त्यांना तुम्ही चांगला आता सपोर्ट करा, कारण की बहिणींसाठी खूप त्यांनी मदत केलेली आहे. त्यामुळे बघू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये आता अशाच नवनवीन अपडेट्स आणि माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तर बघा आता कोणाकोणाला शंका असते की आमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे परंतु आम्हाला अजून मेसेज आलेला नाही, बँक खात्यात पैसे जमा झालेले नाहीत, कोणाचा काय प्रॉब्लेम असतो, कोणाचा काय, सर्वांचा एक एक काही ना काही प्रॉब्लेम असतोच. परंतु बघा तुम्ही चिंता करू नका, काळजी करू नका, 100% हे तुमच्या खात्यामध्ये पैसे हे 28, 29, 30 या ज्या तारखा दिलेल्या आहेत शासनाने, तर या तारखेमध्ये तुमचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करू नका.
त्यामुळे बघा, आता एक मेन प्रश्न आहे आता की आम्हाला पैसे आले त्यांना का आले नाही, असे चर्चा चालू आहे महिलांमध्ये, खूप ठिकाणी चर्चा चालू झालेली आहे. तर या माझ्या मैत्रिणीला आले तर मला का आले नाहीत, मी तर सर्व ओके भरलेलं होतं, असं म्हणजे सर्वीकडे चर्चा चालू आहे आताही. तर त्यामुळे बघा, आता 3 तारखा अजून त्यांनी जाहीर केलेल्या आहेत, त्या 3 तारखेमध्ये तुमचे 100% पैसे येणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करू नका, चिंता करू नका. आणि ज्या ज्या बहिणींनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, प्लीज सबस्क्राईब करून घ्या. अशा योजनांसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत असते. ठीक आहे, तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया बहिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स आणि तुमच्या लवकरच तुमचा जे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होणार आहेत.